प्रभू श्री रामाचा वनवास संपला 14 वर्षामध्ये, पण माझा आणखी काही संपला नाही. माझं तिकीट आमच्याच घरच्यांनी काढलं.
कोणी?
आमचे काका माननीय माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर यांनी. ह्यावेळेस नाही, मागच्या 12 म्हणजे 2012 पासनं ही तिसरी वेळ आहे.
तर तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटात काल प्रवेश केला. प्रवेश करायचं नेमकं कारण काय?
2012 पासून 2026 उजाडते. 14 वर्ष झाले मी वाटच बघतोय की मला तिकीट भेटल. प्रभू श्री रामाचा वनवास संपला 14 वर्षामध्ये, पण माझा आणखी काही संपला नाही, म्हणून मी हा वेगळा निर्णय घेतला आहे.
2012 पासून तुम्ही थांबले म्हणाले, त्यावेळेस 12 ते महापालिका झाली, 17ची महापालिका झाली, 26 आली. इतक्या वेळेस तुम्हाला नेमकं कोणी थांबवलं?
इतक्या वेळेस मला आमच्या काकांनी शब्द दिला होता की तुला दोन्ही वेळेस क्रॉप मेंबर करतो आणि आता 2026ला पण तो शब्द आहे की क्रॉप मेंबर करतो, पण अजून तरी ते शब्द कधी पाळला गेला नाही.
तर तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जाणार आहात. तुम्हाला असं वाटतंय का, तुम्ही भाजपमध्ये मागे खूप दिवसापासून होते, भाजपमध्ये निष्ठावंताला किंमत आहे का?
निष्ठावंताला किंमत आहे का नाही हा आता निर्णय प्रत्येकच घेतोय. मी काही वेगळं सांगायची गरज नाहीये. काही पक्षामध्ये नवीन आलेत किंवा जुने पण असतात, पण एक हाती निर्णय जो होतोय तो चुकीचा होतोय. नाही, सगळे उपरे म्हणजे काय, आता बरेच वर्ष झाले तर बरेच भाजपमध्ये आहेत, उपरे म्हणता येणार नाही, पण काही ठिकाणी अन्याय होतो आहे नक्की. मेघना
पालकमंत्री आहेत मेघना त्यांच्याकडे गेले नाही तुम्ही?
मेघना दिदीशी माझा फोनवर संपर्क झाला होता, पण पक्षाने प्रभाग क्रमांक 5ची जिम्मेदारी ही वरपुडकर साहेबाकडे दिलेली आहे. त्यामुळे मेघना दिदीचा तिथे जास्त हस्तक्षेप नाहीये.
तर मग तुम्ही निष्ठावंत आहे, तुम्ही जुने आहेत, मग तुमच्या जुन्यासाठी बी ते हस्तक्षेप करणं म्हणजे मग हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय? जुने आहेत ना तुम्ही?
नाही, मला असं काल कळालं की काल छत्रपती संभाजीनगरमध्ये मीटिंग होती, तर मला असं काल कळालं की तिथं मीटिंगमध्ये हा मुद्दा उपस्थितीत झाला आणि बोर्डीकर साहेबांनी सांगितलं होतं की तिकीट द्या म्हणून.
कोणाला?
मला. पण तसं काही म्हणजे
कोण काटलं तुमचं तिकीट?
माझं तिकीट आमच्याच घरच्यांनी काढलं.
कोणी?
आमचे काका माननीय माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर यांनी.
तुमचं तिकीट कापलंय?
हा, ह्यावेळेस नाही, मागच्या 12 म्हणजे 2012 पासनं ही तिसरी वेळ आहे. अशी चर्चा चालू आहे की आमच्या काकूचा परत एकदा वार्ड नंबर 5 मध्येच फॉर्म भरायचा चालू आहे, त्यामुळे एकाच जागी दोन वरपुडकर नको म्हणून असं असू शकतं.
नाही, एका जागी दोन म्हणजे तुम्ही जुने आहेत ना, तुम्ही काम केले त्या वार्डात तुम्ही फिरता म्हणजे तुमचं काम आहे, त्या हिशोबाने मग दोघांना उमेद दिली असती ना.
आता ते प्रश्न तर त्यांना माहिती आहे. तसं त्यांच्या घरी आता दोन दोन जिल्हा परिषद लढवण्याचा पण विचार चालू आहे. एक त्यांच्या सुनबाई आणि एक आमचे मोठे बंधू, हे दोघं पण निवडणूक लढवणार आहेत जिल्हा परिषदची. एक सिंगणापूर आणि एक दैठणाची चर्चा मी ऐकतोय.
तुम्हाला विरोध आहे का?
हा हो, तसंच दिसतंय. कारण की वरपुडकरमध्ये फक्त असं दिसतंय मला की वरपुडकर फक्त त्यांचंच एक परिवार दिसतंय, बाकी आम्ही कोणी वरपुडकर नाही आहेत, त्याच्यामुळे तसं असू शकतं. प्रभाग 5 मध्ये.
पाचमधून निवडणूक.
5 मधून निवडणूक लढवायचा इच्छुक आहे मी.
कसा आहे पॅनल तुमचा काय?
आता इच्छुक राष्ट्रवादीमध्ये भरपूर आहेत, आणखी काही पॅनल ठरलेला नाही. माननीय आमदार राजेश दादा विटेकर आणि प्रताप भैया देशमुख हे जे उमेदवार ठरवतील तसं पॅनल राहील. पण एवढं निश्चित सांगतो की पूर्ण नवीन चेहरे राहतील आणि कोणीही काम करू त्यांना काम सांगू शकल, हाताला धरून काम करून घेतील असे उमेदवार राहतील. प्रभाग क्रमांक 5 मध्ये काही ठिकाणी कामं झालीत, काही ठिकाणी नाही झाले. हे पूर्ण प्रभाग असा सुजलाम सुफलाम जसं दाखवण्यात येते तसं काही नाहीये. तसं असलं असतं तर तुम्ही पावसाळ्यात बघितलं असेल की वसमत रोडवर बऱ्याच ठिकाणी पाण्याचे ब्लॉकेजेस होतात. गुलमोहर हॉटेल असेल, किसान मॉल जवळ असेल, तसं असलं असतं तर तसं झालं नसतं ना.
प्रभाग क्रमांक 5च्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
प्रभाग क्रमांक 5च्या नागरिकांना मी एवढंच आवाहन करणार आहे की आम्हाला मदत करा. आम्ही सगळे नवीन चेहरे देणार आहेत आणि सगळे यंगस्टर राहणार आहेत. तुम्ही कोणालाही हाताला धरून काम करून घेऊ शकता असेच उमेदवार आहेत. जे काही उमेदवार आता सद्यस्थितीमध्ये भाजपकडून संभाव्य उमेदवार दिसत आहेत, जे काही रनिंग आहेत, ते सगळे गुत्तेदारीचेच आहेत सगळे. आम्ही कोणी गुत्तेदारीवर आमचं पोट नाही आहे, आम्ही सर्वसामान्य आहेत. आणि ही आमची निवडणूक जी आहे, जे आमचा लढा आहे, हे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं मला चित्र दिसतंय.
गुत्तेदारी म्हणजे गुत्तेदारी त्याचा अर्थ काय?
गुत्तेदारी म्हणजे जे काही नगरसेवक आता आहेत वार्डामध्ये, बऱ्यापैकी गुत्तेदारी चालू आहे त्यांची कामांची. आम्ही गुत्तेदारी करणार नाहीत.